साहेब, महाराष्ट्राच्या विशेष लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. जरांगेंची प्रमुख मागणी जी आहे ती सरसकट शब्द हटवा आणि आरक्षण द्या, ओबीसीतूनच आरक्षण द्या, या मागणीवर ते ठाम ठाम आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
हे बघा, जरांगे जरांगेचा बाप जरी आला आणि कुठला मुख्यमंत्री पंतप्रधानांना सुद्धा हा अधिकार नाही, जोपर्यंत रिझर्वेशन मधला एक्सक्लुजन आणि इन्क्लुजन करण्याचा अधिकार state backward commission, central backward commission आणि त्याच्याही वरती सुपर पॉवर म्हणून हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या स्वायत्त संस्थांना, या न्यायिक संस्थांना हा अधिकार आहे. हा अधिकार कुठल्या पॉलिटिकल पार्टीच्या नेत्याला नाही, कुठल्या आमदार खासदाराला नाही. कुणी लाखोचा मोर्चा आणला म्हणून गावगाड्यातला मायक्रो घटक असलेल्या माणसाचे हक्क अधिकार छिनावून घेण्याचा अधिकार कुठल्याही पक्षाला, कुठल्याही मुख्यमंत्र्याला, पंतप्रधानाला येऊन या सगळ्या लोकांना कुठलाही अधिकार नाही. त्यामुळे जरांगेनं आवाजतोड मागणी करू नये ही आमची मागणी.
त्यांचा परत एक शब्द आहे की सरसकट कुणबी ठरवावा आणि मराठ्यांना कुणबीमधूनच प्रमाणपत्र द्यावं जातीचं.
उच्च न्यायालयाने एकदा, सर्वोच्च न्यायालयानं आणि एकदा सेंट्रल बॅकवर्ड कमिशननं आणि चार बॅकवर्ड कमिशनने, हे बघा, हा जरांगेने मुंबईला यायच्या अगोदर हे राजकीय स्क्रिप्ट फोडलेलं होतं. इथले
तुम्ही राजकीय स्क्रिप्ट म्हणताय, कोण राजकीय स्क्रिप्ट दाखवते त्यांना?
मुख्यमंत्र्यांना उलथवून टाकणं हे राजकीय स्क्रिप्ट नाही का? तुला आरक्षण पाहिजे ना, तू कायदेशीर मागणी कर, त्याच्यामधली काही तत्व, इतर लोकांचे हक्क अधिकार हे पहिल्यांदा मानायला शिक. संविधानाचं तत्व काय ते अगोदर समजून घे आणि मग बोल ना. तुला सरकार उलटवण्यासाठी मुंबईमध्ये लाखोची लोक आणायची आणि इथली व्यवस्था वेठीस धरण्याचा अधिकार दिला कोणी याला? सर्व न्यायालयानं यांच्या या आंदोलनाला विरोध केलेला होता.
जरा हाके साहेब, विशेषतः काही दिवसांपासून तुमच्यावरती हल्ले होत आहेत. हे हल्ले कोण घडवून आणत असेल? तुम्हाला काय वाटतं, दारीतली दारीतला सूत्रधारी कोण?
अहो, हे चार फुटकळ माणसं आहेत. आतापर्यंत नऊ ते दहा वेळा माझ्यावर हल्ला झालेला आहे, पण आम्ही ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीच्या हक्क अधिकाराची लढाई थांबवणार नाही. जीव गेला तरी चालेल. त्यामुळं ही लढाई निकराची आहे. आमच्या पुढच्या पिढ्यांना आम्ही सांगणार काय? ज्यावेळी आमचं आरक्षण संपलं होतं त्यावेळी तुम्ही काय करत होता हे जर आम्हाला कुणी विचारलं तर आम्ही काय सांगणार? त्यामुळे ही लढाई रस्त्यावरची असो की हाऊसमधली असो, हाऊसमधले आमचे नेते लढतील, आम्ही रस्त्यावरची लढाई लढू.
जोपर्यंत आरक्षणाची मागणी होत नाही तोपर्यंत मी मुंबईतून हटणार नाही असा निर्धार केलाय.
हे बघा, हे बेकायदा आहे. मुळात त्याचा दोष नाही. मुळात या जरांगेला पाठिंबा देणाऱ्या आमदार खासदार अगदी मग शरदचंद्रजी पवारांपासून, सुप्रिया सुळेपासून, अंबादास दानवेंपासून या सगळ्या लोकांना पहिल्यांदा हा प्रश्न इथल्या व्यवस्थेने विचारला पाहिजे. तुम्ही शपथ काय घेतली आतमध्ये जाताना? तुमच्यावरती बारा तेरा चौदा करोड जनतेच्या दायित्वाची जबाबदारी आहे. तुम्ही असं बेकायदा मागण्यांना पाठिंबा कसं काय देता? हा पाठिंबा देत असताना तुमची ओबीसी आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा.
न्यायमूर्ती शिंदे समितीच्या अहवाल.
नुसार एकंदरीत आपण बघितलं तर सरसकट प्रमाणपत्र देता येणार नाही असं न्यायमूर्ती शिंदेचं म्हणणं.
शिंदे समितीला तो अधिकारही नाही, त्यांची तेवढी व्याप्ती पण नाही, त्यांची ती कक्षा पण नाही, टर्म ऑफ रेफरन्सेसही नाहीत. आणि नोंदी शोधल्या म्हणजे तुम्हाला ओबीसीचं आरक्षण द्या हा अधिकार कोणी दिला त्यांना? असं कुठलंही कारण असायचं कारण नाही.
मुंबईला वेठीस धरण्याचे प्रकार सुरू आहेत. दक्षिण मुंबईवर आंदोलकांनी ताबा मिळवला आहे. अशा परिस्थितीत कडे कसं पाहताय?
कायद्या कायदा कायद्याचं राज्य आहे, मुख्यमंत्री सक्षम आहेत, पण हातबल होऊ नये. वाघ म्हणला तरी खातोय, वाघोबा म्हणलं तरी खातोयच. त्यामुळं त्यांना जी भाषा समजते आणि कायद्यात जी तरतूद आहे त्याप्रमाणे वागावं.
आज तुमची ओबीसी नेत्यांची बैठक बोलवली आहे छगन भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये, काय एजेंडा असेल?
हे बघा, रस्त्यावरची लढाई आम्हाला तीव्र पद्धतीने लढावी लागेल. माननीय भुजबळ साहेब हाऊसमधली आणि मंत्रिमंडळातली लढाई लढतील. आमची एक मागणी असेल की ओबीसीच्या आमदारांनी मंत्र्यांनी एकत्रित यावं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घ्यावी. ओबीसींच्या मनामधली खदखद, ओबीसींच्या मनामधली भीती ही दूर करावी.
तुम्ही दोन्ही नेते, तुम्ही ओबीसी साठी लढतायत तर मनोज जरांगे मराठा समाजासाठी लढतायत. तुम्ही दोघे मित्र आहेत किंवा लढवय्या आहात. जे मनोज जरांगेंना काही प्रेमाचे शब्द सांगायचे?
प्रेमाचे शब्द सांगू शकतो ना. काल परवा शरद पवार काय बोलले की एकोणसत्तर टक्के आरक्षण तमिळनाडू पॅटर्न प्रमाणे आहे, मग महाराष्ट्रात बहात्तर टक्के आहे ना. एवढ्या बुजुर्ग माणसाला एवढं कळू नये. बहात्तर टक्के रिझर्वेशन महाराष्ट्रात आहे, काय तमिळनाडू पॅटर्न? हा सूचीबद्ध केलेला एकोणीसशे त्र्याण्णवचा प्रोग्राम आहे आणि तसं एक्झर्शन करायला दोन तृतीयांश बहुमत लागतं, सर्व घटक राज्यांचं त्याला अनुमती लागते. हे शक्य आहे का? त्यामुळे या असल्या एवढ्या बुजुर्ग माणसाकडून आंदोलनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये.